जेथे राणे आहेत तेथे विजय निश्चित आहे, असा पलटवार आमदार नितेश राणेंनी शिवसेनेवर केलाय. जंगजंग पछाडूनही शिवसेनेला विजय मिळवता आला नाही, अशी प्रतिक्रिया आमदार निरंजन डावखरे यांच्या विजयानंतर सिंधुदुर्ग लाईव्हशी बोलताना आमदार नितेश राणे यांनी दिली. आमचे प्रतिनिधी भरत केसरकर यांनी मुंबई येथील अधीश बंगल्यावर आमदार नितेश राणे यांच्याशी केलेली ही बातचीत.
निरंजन डावखरे विजय झाल्यानंतर त्याने आपल्या विजयाचं सारं श्रेय राणे साहेब आणि स्वाभिमानला दिलं. निश्चितच या सगळ्या विजयाबाबत सिंधुदुर्ग लाईव्हने पहिल्यांदा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत आहेत आमदार नितेश राणे साहेब. राणे साहेब, काय सांगाल? डावखरे साहेबांनी विजयाचं श्रेय राणे साहेबांना दिलेलं आहे, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
सर्वात प्रथम मी आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरेजींना मी त्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आज कोकणी जनतेने, कोकणाच्या पदवीधरांनी फार अपेक्षा ठेवून आपल्याला या आमदारकीचं पद आपल्या खांद्यावर टाकलेलं आहे. आमच्यासारख्या सगळ्याच कार्यकर्त्यांची किंवा कोकण प्रेमींची एवढीच अपेक्षा आहे की ज्या अपेक्षा आपल्या खांद्यावर टाकलेल्या आहेत, ज्या अपेक्षेने आपल्याला आज आमदारसारखं पद दिलेलं आहे, तर कोकणाच्या विकासामध्ये, पदवीधरांच्या विकासामध्ये, पदवीधरांच्या रोजगार निर्मितीसाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करावे आणि ह्या प्रयत्नामध्ये आपल्याला आमची कुठेही मदत लागेल तर आम्ही निश्चित पद्धतीने आपल्या बाजूला उभे आहोत, असं मी आपल्या माध्यमातून निरंजन डावखरेजींना सांगेन. त्याचबरोबर आज जसं तुम्ही राणे साहेबांच्या महत्त्व आज कोकणाच्या राजकारणामध्ये कुठल्या पद्धतीने आपल्याला वेळोवेळी दिसून आलेलं आहे. वारंवार आमचे शत्रू किंवा विरोधी पक्ष सांगतात की राणे संपले, राणे साहेबांचा प्रभाव संपला, तर आज प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन जेव्हा जेव्हा निवडणुकांचा निकाल लागलेला आहे, आज महाराष्ट्राचे निकाल एक बाजूला आणि कोकणाचे निकाल जेव्हा एक वेगळ्या बाजूला लागतात तेव्हा प्रखरतेने आपल्याला एवढंच लक्षात येते की राणे साहेबांची ताकद ज्या उमेदवाराच्या मागे असेल तो उमेदवार कुठल्याही राजकीय परिस्थितीला बाजूला ठेवून शेवटी तो विजयीच होतोय. आज ह्याच्या अगोदरच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अगर तुम्ही परिस्थिती पाहिली, राष्ट्रवादीचे आमदार हा कुठेही अन्य महाराष्ट्रामध्ये अन्य कुठेही निवडून आला नाही, फक्त कोकणामध्ये निवडून आला, बाकी सगळीकडे पराभूत झाला. तसंच भाजपचा आमदार आज ते काल निकाल लागले, बाकी इथे कपिल पाटील निवडून आले, बाकी इथे शिवसेनेचे दोन निवडून आले, आज कोकणामध्ये आपले निरंजन डावखरे जिंकून आले. म्हणजे आमचं असंच म्हणणं आहे की भाजपची ताकद निश्चितपणे लागली, कारण का रवींद्र चव्हाण आणि हे सगळ्या लोकांनी, साहेबांनी आणि सगळ्या लोकांनी चांगली मेहनत केली, त्याच्यात दुमत नाही, आम्ही सगळं श्रेय घेऊ इच्छित नाही, पण शेवटी राणे साहेबांचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय काय शक्य मिळाल्याशिवाय काय काय होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. आज राणे साहेब याच्या बाजूने उभे राहिले तर त्याला आशीर्वाद दिल्यानंतर काय शक्य होतं आज उभा महाराष्ट्र बघतोय आणि ह्याचीच प्रचिती आपल्याला पुढे दोन हजार एकोणीसला दिसून येईल.
उद्धव ठाकरे असेल, आदित्य ठाकरेंनी जी ताकद लावली होती, तब्बल पंधरा आमदार, पाच खासदार, चार पालकमंत्री, तीन मंत्री, पालघर टू सिंधुदुर्गमध्ये पाच जिल्ह्यामध्ये सेनेला अपयश आलं, कशा दृष्टीने बघता याकडे?
शेवटी सेनेचे आमदार, खासदार, मंत्री हे काय कामाचे आहेत किंवा लोकांमध्ये त्यांच्याबद्दल किती विश्वास उरलेला आहे. उदाहरण आमच्या सिंधुदुर्गामध्ये अगर आपण पाहिलं तर लाखो करोडोंनी आम्ही निधी आणली असं वल्गना करणारे पालकमंत्री किंवा खासदार म्हणून झालेलं विनायक राऊतचं काम किंवा कुडाळ मालवणचा आमदार म्हणून वैभव नाईकचं काम, ह्याच्याबद्दल लोकांनी आपलं मत वारंवार व्यक्त केलेलं आहे की बाबा आम्ही तुमच्यावर नाराज आहोत, तुम्ही आमच्या अपेक्षा पूर्ण करू शकले नाही. आज विरोधी पक्षामध्ये किंवा सत्तेमध्ये नसताना पण ना असंख्य तुम्हाला उदाहरणं मी दाखवू शकतो की दोन हजार चौदाला पराभूत झाल्यानंतर सन्मान्य राणे साहेबांनी त्याच पाच वर्षामध्ये साडेसहाशे बेडचं हॉस्पिटल बांधलंय. तुम्ही असा एक महाराष्ट्रामध्ये देशामध्ये एक नेता दाखवा जो पराभूत झाल्यानंतर त्याच पाच वर्षामध्ये जनतेसाठी प्रामाणिक अशा काहीतरी करतो. आपल्या जिल्ह्यामध्ये मेजर सुधीर सावंत तुम्ही विचारा, पराभूत झाल्यानंतर ते जिल्ह्यामध्ये दिसले का? सुरेश प्रभूंचं विचारा, पराभूत झाल्यानंतर त्यांनी सिंधुदुर्गासाठी कोकणासाठी असं काय मोठं केलं? उदाहरण माझ्याच मतदारसंघामध्ये विजय सावंतचं उदाहरण घ्या. विधानसभेच्या अगोदर मी साखर कारखाना बांधणार हा मुद्दा घेऊन लोकांच्या समोर गेले. गेले साडेचार वर्षामध्ये साखर कारखाना दिसला का? पण राणे साहेब आज लोकांच्या मनामध्ये का आहेत याचं उदाहरण लोकांनी देऊन दिलेलं आहे ना. राणे साहेबांचं प्रेम कोकणी माणसावर किती प्रामाणिक आहे हे साहेबांनी न बोलता कृतीतून दाखवून दिलेलं आहे. म्हणून ज्या पाच वर्षामध्ये जनतेने त्यांना नाकारलं म्हणजे पराभूत केलं, त्याच पाच वर्षामध्ये राणे साहेबांनी कोकणाच्या इतिहासामध्ये सर्वात मोठं हॉस्पिटल बांधून दाखवलं. अशा पद्धतीचं प्रेम राणे साहेबांचं कोकणावर आणि कोकणाचं राणे साहेबांवर असल्यामुळे तुम्हाला त्याचे प्रतिबिंब प्रत्येक निवडणुकीमध्ये दिसतंय. आणि तेच निकाल म्हणजे आमची जी विजयाची घोडदौड तुमच्या तुम्हाला दोन हजार चौदा नंतर ती दिसते, प्रत्येक निवडणुकीमध्ये आज राणेंचाच वरचा वरचा जो तुम्हाला दिसलेला आहे. आता ह्या निवडणुकीनंतर आपण लोकसभा आणि विधानसभेच्या समोर जाणार आहे. मी तुम्हाला विश्वास देतो, भावी खासदार आणि तिन्ही आमदार हे राणे साहेबांचेच विचाराचे असतील एवढं विश्वासाने मी तुम्हाला सांगतो.
ते आमदार नितेश राणे साहेब त्यांनी निरंजन डावखरेंच्या विजयाबाबत आनंद व्यक्त करत डावखरे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या पाहायला मिळतात. भरत केसरकर, सिंधुदुर्ग लाईव्ह, मुंबई.